नमस्कार, मी विजय RunMarathi या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारले होते की धावायला सुरुवात कशी करायची. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या सहा टिप्स देणार आहे, त्या तुम्ही नीट लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्याप्रमाणे धावायला सुरुवात करायची आहे. पॉईंट नंबर वन आहे, सकाळी लवकर उठायची सवय लावून घ्यायची. एकदा का सकाळी लवकर उठायची तुम्हाला सवय लागली की तुम्ही अर्धी अधिक लढाई जिंकलात असे समजा. पॉईंट नंबर दोन, सकाळी धावायच्या अगोदर पाच ते सात मिनटं वॉर्मअप करा. आता वॉर्मअप म्हणजे काय, तर हलकासा व्यायाम करायचा आहे. व्यायाम केल्यानंतर कसं होतं, बॉडी थोडीशी गरम होते आणि एक आपल्या शरीरातील सर्व स्नायू आहेत ते जागृत होतात आणि त्यामुळं धावायला पण मजा येते. पॉईंट नंबर तीन, धावायला सुरुवात करताना एकदम हळूवारपणे करायची आहे, घाई करायची नाही आहे. पाच मिनटं धावायचं, दोन मिनटं चालायचं, पाच मिनटं धावायचं, दोन मिनटं चालायचं, असे जवळजवळ तीस एक मिनटं तुम्ही दर दिवशी प्रॅक्टिस करत राहा. मग तुम्हाला हळूहळू तुमच्या बॉडीला त्याची सवय लागून जाईल. पॉईंट नंबर चार, धावण्यासाठी आपल्याला चांगले बूट निवडता आले पाहिजेत आणि कपडेसुद्धा नीट निवडता आले पाहिजेत. तर बूट कसे असावेत, तर साधारणतः हलकेसे बूट आणि एक जे ज्याने आपल्याला धावायला किंवा कम्फर्टेबल धावता येईल, चालता येईल अशा प्रकारचे बूट तुम्ही निवडायचे आहेत. नंतर कपडे कपडे जो अंगात जो टी शर्ट वगैरे घालाल तर तो कसा कॉटनचा असावा किंवा जो घाम जो शोषून घेणारा असावा, त्याच्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल धावताना वगैरे, कोणत्या प्रकारची त्रास जाणवणार नाही. पॉईंट नंबर पाच, लिसन टू the body. बॉडीचं ऐका. कधी कधी काय होतं, क्लायमेट ठीक नसतं आणि आपण मात्र धावायच्या जोशमध्ये असतो आणि एक मध्येच आपल्याला थकवा जाणवतो, त्रास होतो. तर असं जेव्हा होईल, आपल्याला त्रास होईल किंवा आपल्याला वेदना चालू होतील, दुखतील, तकलीफ होईल, आपल्याला त्रास होईल, तेव्हा मात्र नक्कीच थांबायचं आहे आणि एक ते आराम करून नंतर दुबारा नव्याने चालू करायचं आहे. तर हे नीट लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. जास्त त्रास घ्यायचा नाही, जास्त शरीराला प्रेशर द्यायचं नाही. पॉईंट नंबर सहा, बी कन्सिस्टंट. सातत्य ठेवा. तुमच्या धावण्यामध्ये नेहमी सातत्य असलं पाहिजे. सतत तीच तीच ॲक्टिव्हिटी केल्याने तुम्हाला यापुढे धावताना सोयीस्कर वाटेल. मध्ये गॅप दिला तर परत पुन्हा एकदा परत त्रास होतो. तर आपल्या धावण्यामध्ये सातत्य असावं, कधी गॅप देऊ नये. आणि हळूहळू आपल्या बॉडीला सवय झाली की तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. धावणे ही एक जीवनशैली आहे.
ही कसरत आहे असं समजा. आणि एक ह्याचं जर अर्धा तास दररोज जर तुम्ही अर्धा अर्धा तास जर धावत राहिलात तर शरीराला त्याची चांगली सवय लागेल आणि नक्कीच तुम्ही आयुष्यभर हेल्दी राहण्यासाठी मदत होईल. हे आजच्या सहा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा आणि धावायला सुरुवात करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.